माणगाव येथील जोशी वडेवाल्याने केली गरोदर महिलेसह मुलाबाळांना मारहाण. जोशी वडेवाले मालकाला आली मस्ती, माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वड्यामध्ये मीठ जास्त असल्यामुळे झाला होता वाद. माणगाव रेल्वे स्टेशनच्या लगत मुंबई राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूलाच असलेल्या माणगाव जोशी वडेवाले या दुकानात ऐन सणासुदीच्या काळात भयानक राडा झाल्याचे पाहायला मिळाले. ग्राहक हा देव मानला जातो, मात्र माणगावमधील जोशी वडेवाले दुकानात ग्राहकांना जबर मारहाण आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली. माणगाव बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी ही घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे दस्तूर खुद्द हॉटेलचे मालक शुभम ज्ञानचंद जयस्वाल यांनीच ग्राहकांना बेदम मारहाण केल्याच्या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. यावेळी गरोदर महिलेसह लहान मुलाबाळांना देखील लक्ष्य करण्यात आले. त्याच्यावर अक्षरशः खुर्चीने प्रहार करण्यात आल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. सविस्तर वृत्त असे की काव्या अंकित हेलगावकर वय 32 व अंकित आनंद हेलगावकर वय 32 राहणार घनसोली, नवी मुंबई हे आपल्या कुटुंबियांसोबत माणगावमधील जोशी वडेवाले यांच्या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यास गेले होते. यावेळी त्यांनी वड्यांची ऑर्डर दिली, मात्र वड्यामध्ये मीठ जास्त प्रमाणात असल्याने हेलगावकर यांनी हॉटेल मालक शुभम जयस्वाल यांच्याकडे विचारणा केली असता शुभमने रागात येऊन अर्वाच्य शिवेगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच आरोपी शुभम जयस्वालचे वडील ज्ञानचंद जयस्वाल, आई, बहिणी तसेच हॉटेलमधील कामगार यांनी काव्या हेलगावकर तसेच अंकित हेलगावकर यांना शिव्या देऊन जीवे ठार मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्याने व फायबरच्या खुर्चीने बेदम मारहाण केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. यावेळी गळ्यातील मंगळसूत्र तसेच कानातील बाली तोडून नुकसान केले असल्याचा गुन्हा माणगाव जोशी वडेवाले शुभम जयस्वाल व त्याच्या साथीदारांवर माणगाव पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बेलदार पुढील तपास करत आहेत. जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी रामदास चव्हाण, माणगाव, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.